दैनिक लोकमत चर्चेतील बातमी. अवयवदानाद्वारे मिळालेल्या हाताने त्यांनी केले मतदान. देशात पहिल्यांदाच ट्रान्सप्लांटनंतर महाराष्ट्रातील दोघांनी पार पाडले मतदानाचे राष्ट्रीय कर्तव्य. Prabhakar Patole, Lokmat news network, Chhatrapati Sambhajinagar. दोन्ही हात गमावल्यानंतर अवयव अवयवदानातून प्राप्त हाताने त्या दोघांचे जीवन पुन्हा बहरले. हे हात घेऊन प्रकाश शेलार यांनी पुण्यात तर अनिता ठेग यांनी छत्रपती संभाजीनगरात नुकताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत मतदान करून राष्ट्रीय कर्तव्य बजावले. ट्रान्सप्लांटच्या अवयवांनी मतदानाचा हक्क बजावण्याची महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील ही बहुधा पहिलीच घटना असावी. अपघातामुळे हात गमावलेले वरील दोघे मतदानाच्या मौलिक हक्कापासून वंचित झाले होते. मात्र गुजरातेतील सुरतच्या डोनेट लाईफ या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून झालेल्या अवयवदानामुळे वरील दोघांनाही मतदानाचा मौलिक अधिकार पुन्हा मिळाला. अशी माहिती या संस्थेचे संस्थापक तथा दक्षिण Gujarat chamber of commerce and इंडस्ट्रीजचे माजी अध्यक्ष निलेशभाई मांडलेवाला यांनी भ्रमणध्वनीद्वारे खास लोकमतला दिली. विजेच्या धक्क्यामुळे गमावले होते दोन्ही हात. पुण्यात अकाउंटंटची नोकरी करणाऱ्या प्रकाश यांना विजेच्या धक्क्यामुळे दोन्ही हात व पाय गमवावे लागले होते. सुरत येथील धार्मिक अजयभाई काकडिया या चौदा वर्षीय मुलाच्या अवयवदानातून प्रकाश यांना एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी दोन्ही हात मिळाले. तीन वर्षानंतर त्यांना मतदानाचा हक्क बजावता आला. पाच वर्षापूर्वी तारेवर कपडे वाळत घालताना विजेच्या धक्क्यामुळे अनिता यांना दोन्ही हात गमवावे लागले. त्यांचे पती किराणा दुकानात काम करत होते. त्यांची मुले लहान होती. त्यांना सुरतचे रहिवासी सदुसष्ट वर्षाचे कनुभाई वशरामभाई गारियाधार यांच्या अवयवदानामुळे अठरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी ट्रान्सप्लांटद्वारे दोन्ही हात मिळाले. अवयवदान श्रेष्ठदान. दिव्यांग टी व्ही मराठीच्या माध्यमातून सर्व बंधू भगिनींना आवाहन करण्यात येते की प्रत्येकाने अवयवदान करावे. धन्यवाद.